नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. राग येईल भावानं बहिणो, कशाला बोलू मी काय नाही करणार बुवा. तर चला भावानं बहिणो, चाललाय बायकोचा स्वयंपाक मस्त पैकी. आज बेत वांग वांग वांग, तर वांग वांग वांग, तर आपल्या फॅमिलीचं आवडतं वांग. तर वांग्याचा बेत चाललाय. काठीची वांगी काल आणली मस्तपैकी बारीक पैकी, नादच करायचा नाही वांग्याचा, आणि वांग चाललंय. तर वांग आणि हो का इकडच्या कडेला काय बायकोनी पाणी ठेवलंय आणि तांदूळ हो का अजून टाकलं बी नाही तांदूळ. तर मी जरा बायकोला मदत करू लागतो भावानं बहिणो. हो तांदूळ टाकतो त्याच्यात.
तो गॅस लय कमी चालतो या.
येऊ का?
हम्म आणावं काय ना आज नवी शिगडी.
आता तसं तर सगळ्यांना माहितच आहे भावानं म्हणलं दाजी चांगल्या पद्धतीने स्वयंपाक करतो. हो पण कसं आहे म्हणलं जरा थोडं बायकोला थोडी मदत करू लागावा म्हणलं.
पाणी दे तांब्यात.
पाणी घ्यायचं
हम्म.
बस का देऊ
अजून द्या.
हा देऊ का अजून?
हा. शेंगदाणा आणि लसूण बारीक करून ह्यात टाका.
असं का?
मी चाललंय जरा.
बरं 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 चालतं. बायको गेली बघा फिरायला. तर भावानं बनू ह्यो आपलाच जे तुम्हाला आपण ऑर्डर करणार तोच मसाला टाकला याच्यात, बाकीचं काय दुसरं मटेरियल नसतं. पण बघू आज कालवण कस काय चणचणीत झणझणीत वांग्याचं कालवण भावानं बहिण, नाद नाही करायचा वांग्याच्या कालवणाचा. अयो भाजलं, पाणी उडतंय अंगावर. जरा ही टाकतो तांदूळ आणि मग तुमच्याबरोबर बोलतो भावानं बहिण.
तर वांग भावानं पण लाईक करा, कारण सगळ्याच आवडतं वांग आहे, सगळ्याला वांग आवडतंय. जसं आपल्या फॅमिलीला आवडतंय ना वांग, तसं सगळ्यांनाच वांग आवडतंय. तर वांग्याला लाईक करा वांग. <laughs> तर कुठे गेलं ही मिक्सरचं भांड? तर बायकोनी शेंगदाणा बांधून ठेवलं तर मी म्हणलं काय हो, लसूण कुठं गेला? सोलून ठेवलेला लसूण होता, आता हे दुसराच लसूण हाताला लागला. जाऊ दे आता ह्याला सोलू नाही राव, हो का लसूण बी काढून ठेवलाय राव. काय दाजी बघतच नाही, दाजीचं लक्षच नाही राव बाबा. ठीक आहे, लसूण सोलून ठेवला याच्यात आणि आपण बघतोय खाली, तरी दोन चार कोड्या मी टाकतो बरं का याच्यात. आज काय माहिती का बाबा बहिणो, जरा भात आणि वांग्याचं कालवणच खाऊशी वाटलं गड्या सगळ्यांनाच, म्हणून नियोजन केलं आता ही. तरी मी तुम्हाला भावानं बनवून जवळून वांग दाखवणार आहे. मसाला फिसाला बघा, आपण जे बनवला तेच मसाला आहे, वेगळा काय मसाला नाही कुठं, काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही. जवळच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवतो शेंगदाणा टाकायच्या आधीच. तर नक्कीच ऑर्डर करा. ज्या भावा बहिणींना आहे ना मसाला लागल ना, मसाला पाहिजे असेल ना, मसाला, सांडगे, जवस चटणी, कारळ चटणी, शेंगदाणा चटणी, आणि जर कुणाला येसूर लागला म्हणजे निव्वळ कसं ही जे चिकन मटन जे हा परत बाकीचं काय दुसरं तुम्हाला भाज्या बनवाय कालवण बनवायचं असेल त्यासाठी येसूर. आता बऱ्याच भावा बहिणीने आपल्याकडून येसूर येसूर खरेदी केलाय बी आणि आपण पाठवलाय बी. आणि दुसरी गोष्ट की आता भाऊ बहीण मी नेहमी आता परत परत मी सांगत असतो की भरपूर लांबून लांबून भाऊ बहिणीचे फोन येतात, मग आम्हाला बुवा कुरिअरनी मसाला आम्हाला आमच्यापर्यंत पोच होईल का? तर तुमचं भारतात कोणत्या बी कानाकोपऱ्याला असू द्या, बाहेरच्या देशात असू द्या, तुमचं तिथपर्यंत जर तुमचा पत्ता बरोबर असेल तर तुमचं कुरिअर तिथपर्यंत पोच होणार. पत्ता फक्त बरोबर, मोबाईल नंबर, तुमचा पिनकोड नंबर, सगळं पत्ता ओके दिला ना तर तुमचं कुरिअर तुमच्यापाशी पोच होणार. तर नक्कीच कोणाला मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा आणि तुम्हाला दाखवतो भावानं बहिणींनी. तर अगं अजून शेंगदाणा काही टाकलेलं नाही, पण ह्यो आपला घरगुती गावरा गावाकडचा गावरान मसाला बनवलेला आहे. त्याच्यात मटेरियल फक्त काय टाकलंय, फक्त कोथिंबीर आणि मसाला टाकलेला आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं मटेरियल टाकलेलं नाही. हे आपला कसं आहे, भात टाकलेला आहे इकडं. आणि हो का आता शेंगदाणं शेंगदाणं कुटलेलं आहे, दिसतंय का शेंगदाणं कुटलेलं? आता या आपण याच्यात टाकणार आहेत. आता जेवढा मापात शेंगदाणा लागतात कानाला तेवढं टाकणार आहे आपण, काय जादा नाही टाकणार. ह्यात फक्त लसूण आणि शेंगदाणा आपण टाकलेलं आहे, बाकीचं नाही काय. बघा, पण वांग्याचं कालवण एकच नंबर होणार, एकच नंबर. नाद नाही करायचा वांग्याचा मसाल्याचा. तर क्वालिटी बाय क्वालिटीची आहे. तर आपण आता शेंगदाणा टाकलं त्याच्यात, खिडकी लावतो जर तुम्हाला फोकस फोकस नाही दिसत नाही ना. बघा आता बघा, मसाला म्हणजे काय आहे, नाद नाही करायचा मसाल्याचा. तर नक्कीच भावानं बहिणींनो ऑर्डर करा, लवकरात लवकर बुकिंग करा. तर चला भावानं बहिणींनो, काय आहे माहिती का, आता हे आता पिलू दहावीला गेली ना, त्याच्यामुळं भावानं बहिणींनो एक दोन दिवस आपलं कसं आहे जरा पिलूचं टेन्शन होतं ना, तिचं दहावीचं क्लास लावायचं ही ती जरा नियोजन काय आहे माहिती का, सेवा म्हणजे दहावीचं वर्ष आहे, त्याच्यामुळं जरा तुमची पूनमताई दाजी जरा कसं आहे तिच्या ऍडमि याच्यासाठीच आपण ट्युशनसाठीच जरा डोक्यात दोन दिवस झालं चाललंय आपलं नियोजन,
गाठ पडले ती गाठ.
गाळ पडलोय आपण जरा.
नऊ वाजता बसलेले अभ्यासाला, आता अकरा वाजले.
हा तर आता तिला ऑनलाईन भावानं बहिणीनं सगळं आपण करून दिलंय बरं का, अभ्यासासाठी मोबाईल फिबाईल अवेलेबल करून दिलाय. आणि कसं आहे, मोबाईल आपल्याकडे आहे पहिला एक तिच्यासाठी. मोबाईल कोणता मोबाईल, जो मोबाईल तुमच्या पूनमताईने ज्या मोबाईलवर टिकटॉक गाजवलं होतं, टिकटॉक, तो मोबाईल आपल्याकडे जपून ठेवलाय मोबाईल. कारण कसं आहे भावानं म्हणून शिक्षणाला आपल्याला तो मोबाईल उपयोगी येईल, त्या दृष्टिकोनातून आपण तो मोबाईल ठेवलेला आहे. त्याच्यात आपलं एक सिम कार्ड टाकून दिलं तिला अभ्यासाला, तिचा अभ्यास चालू झाला. तरी बी आपलं ट्युशनचं म्हणजे कसं असतं भावानं बरं शेवटचं वर्ष असलं म्हणून डोक्याला टेन्शनच असतंय ना जरा, म्हणूनच मग आहे ना आता ही काय झालंय आपल्याला तालुक्याला जायचंय भावानं बहिणो. अजून दुसरं एक नियोजन चाललेलं आहे, पण ते आताच नाही काय नाही, ते ज्या वेळेस करू आपण त्यावेळेस तुम्हाला सांगू, आधीच नाही.
मामानं मावशानं या रस प्यायला आंब्याचा.
आता मला बरेच भाऊ बहीण म्हणतात आता ही पोरं सोरं राहिले बाजूला, पोरांसाठी हे आणतात मँगोचा रस खायला पियाला, तर ह्यो बाबाच सगळं संपवायला लागलाय, पोरांच्या नावाखाली ह्योच चरायला लागलाय. तर कसं असतं माहिती आहे का भावानं बहिणो, लेकर लेकरांना आपण कसली गोष्ट ठेवून खात नाही. हा काय जरी आपण आणलं, काय जरी काय करायचं म्हणलं तरी ते ती आपल्या ह्याच्यात सहभागी असत्यातच. अपर्वा ह्यो घरात बी धुवून टाक.
हम्म.
काल बाटल्या आणली होती काल, आणि मी पिणारच. मला कोणी जरी काय जरी नाव ठेवले ना, मी सफरचंद खाणार, मी केळं आणलेले केळं खाणार. अजून काय आणलं रे?
अजून काय? थम्सअप.
हा थम्सअप पिणार, अजून काय खायला आणलं तर अजून खाणार. हा मी माझ्या बायकोच्या जीवावर खातोय, काय म्हणायचंय नेमकं? मला तर काय दुसरं कोणी बाहेरचं काय आणून देत नाही ना राव. हा बायको माझी आहे, बायको माझी कष्ट करती, मी बायकोच्या जीवावर खातोय, काय म्हणायचंय मग? याच्यात बाकीच्यांना काय कोणाला राग यायची काय समज आहे का? आहे का काय समन? हा जी बायकोचं ती दाजीचं, म्हणजे माझंच. जरी तिने सगळ्या गोष्टी तिने कमवून कष्टाव सगळ्या गोष्टी कमवून सगळं उभं जरी केलेलं असलं, जरी दाजी आयत्या बिळात नागोबा असला तरी ते माझंच आहे ना. बायको कोणाची आहे? दाजीची. हा मग ही घरदार कोणाचं झालं? माझंच झालं. लेकरं बाळ कोणाची? माझी. खायला कोणाला आणलं? माझ्या लेकरा बाळांना. त्यांच्यातला घास मी म्हणतो एखादा घासभर जर मी खाल्ला तर त्याला काय फरक पडला? मी काय बाहेर कोणाला मागाय जातोय का? माझ्याच घरचं मलाच खायची चोरी कशी? हा औ आता माग जाऊ दे, आता दाजी काय म्हणजे काय बोलत नव्हता, काहीच नव्हता. घरात बसून भाकर खातोय, घरातले पैसे चोर. हा माझंच घर, माझ्याच बायकोचं पैसे, माझ्याच घरात स्वयंपाक केलेला, माझ्याच बायकोने स्वयंपाक. मा आणि मग मला जर घरच्याच जर गोष्टीला जर चोरी आहे म्हणल्यानंतर काय राव भावानं बहिणीनो, हा हे असं नसतं राव. हा माझीच बायको आहे, माझीच लेकरं आहे, माझंच घरदार आहे. काही जरी बायकोने नियोजन केलं तरी ती माझंच आहे. मागं बी मला आहे ना ती नाव टाकायला जरा आडवी आडवीच पडायची सारी, घराव नाव टाकायला आडवी पडायची. पण बंगला कोणाचा? माझ्या बायकोचा. मग माझंच घर, माझं नाव टाकलं तर काय फरक पडतो त्याच्यावर, माझ्याच घरावर. हा टाकलं बायकोनी तरी बी. पण आता माझा विचार चाललाय की आता बिझनेस बायकोनी टाकून दिलाय मला, त्याचं माझंच नाव टाकायचं आहे मला. हा तर ह्याच्यात मी काय कोणाचं ऐकणार आहे का थोडं? जरी मला आडवी लागली ना, बायकोला जरी सांगितलं ना त्यांनी चार गोष्टी की ह्याचं नाव टाकू नको, ह्यो आयत्या बिळात नागोबा आहे, ह्याला जवळ करू नको, हा तरी मी पळत पळत इथं येणार. जरी हुसकावून दिलं ना दाजीला तरी मी या पायऱ्या चढत चढत बांगल्यात येणार आणि दोन इथं खाणार. जरी बायकोनी बेत बनवला असता ना वांग्याचा बेत, बा काय म्हणतात, बा काय भात, हा पण दाजी वरपू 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 खाणार का? तर माझी बायको आहे, माझा मी काय बी करीन, तिकडं भात खाईन, नाही तर वांग्याचं कालवण खाईन, नाही तर घरात झोपन. ही माझी बायको आहे म्हणून मी खाणार. हा तर ह्याच्यात काय कोणाला राग यायचं काय कारण नाही. तर बिझनेस कोणाचा आहे? बायकोनी मला टाकून दिलाय. बायको जरी सगळ्या गोष्टी हँडल करीत असले ना मसाल्याचं, पण नाव कोणाचं आहे? दाजीचं नाव आहे. तर सगळ्यांनी ऑर्डर करा भावानं बहिण, आणि दाजीचं नाव मोठं करा, दाजीचा बिझनेस मोठा करा. तर चला भावानं बहिण, आता मी काय बोलत नाही जास्त. चला बाय बाय सगळ्यांना.